आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
माऊली सोशल फाउंडेशनच्या वतीनं प्रतिभा भराडे यांचा सेवापुर्ती गौरव सोहळा संपन्न. चांगल्या भावनेनं आपण काम केलं तर चांगलं फळ मिळतं. त्यामुळे आपल्यावर कसलंही संकट आलं तरी आपण त्याचा सामना समर्थपणे पेलू शकतो. त्यामुळे आयुष्य जगत असताना अनेक संकटांचा सामना हा जीवनात करावाच लागतो. पण आलं कार्य निस्वार्थीपणाचं असेल तर आपण समोर संकट यायला सुद्धा घाबरतो. त्यामुळे आपण चांगलं कार्य करा, जीवनात संकट येणारच नाही, असं मत प्रतिभा भराडे मॅडम यांनी मांडलंय. त्या गोरेगाव वांगी, तालुका खटाव येथील माऊली सोशल फाउंडेशनच्या वतीनं सेवापुर्ती गौरव सोहळा कार्यक्रमाप्रसंगी बोलत होत्या. यावेळी शिक्षण विस्तार अधिकारी संगीता गायकवाड, माऊली सोशल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सुनील सावंत, चंद्रकांत सुतार, मनोज जगताळे, शिवाजी जाधव, मोहन साळुंखे, चंद्रकांत मोरे, तुषार माने, अध्यक्ष सूरज तुपे, गौतम कोकाटे यांची प्रमुख उपस्थिती होती. तदनंतर संगीता गायकवाड, चंद्रकांत मोरे, गौतम कोकाटे, शिवाजी खाडे, मनोज कुलकर्णी यांची भाषणं झाली. या कार्यक्रमास जयकर खाडे, तानाजी जगदाळे, जयकर ननवरे, सुरेश सर्वगोड, सचिन सावंत, रामदास माळी, अमोल शिंदे यासह शाळेतील शिक्षक व शिक्षिका, शालेय व्यवस्थापन कमिटी सदस्य उपस्थित होते. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक व आभार नितीन माने यांनी मानलं. प्रतिनिधी राजू पिसाळ.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.